नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरतीबाबत आज एक महत्त्वाची बातमी समोर आली मित्रांनो. तब्बल नऊ हजार जागा ह्या रिक्त आहेत आणि त्या लवकरच भरल्या जाणार आहेत. नेमकी भरती प्रक्रिया कशी होणार आहे, काय होणार आहे, सविस्तर जाणून घेऊया. चला करूया महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, राज्यातील होमगार्डच्या नऊ हजार रिक्त जागा भरणार, महासमादेशक रितेश कुमार यांची माहिती. तर आजच्या ही कोल्हापूर लोकमत पेपरवर ही बातमी लागलेली आहे आणि काय सांगितलं आहे बातमीमध्ये जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, बातमीमध्ये जर बघायला गेलो की राज्यात गृहरक्षक दलात म्हणजेच होमगार्डमध्ये रिक्त असलेल्या नऊ हजार जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. काही गुणांनी पोलीस भरती हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाईल. तर बघू शकता मित्रांनो, ही भरती जी आहे ही पोलीस भरतीमध्ये जे वेटिंगला आहेत, वेटिंगला जे उमेदवार आहेत एक मार्कांनी, दोन मार्कांनी, तीन मार्कांनी, त्यांनाच याच्या ह्या भरतीमध्ये संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे पहिल्यासारखी आता भरती होमगार्डची होणार नाही आहे. जे वेटिंगला आहेत त्यांच्यामधूनच मुलं घेतली जाणार. अगोदर आपण सुद्धा एम एस एफच्यासाठी जर बघितलं की एम एस एफमध्ये सुद्धा वेटिंगवाल्यांना चान्स देण्यात आला होता आणि आता होमगार्डला सुद्धा वेटिंगवाल्यांना संधी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची बातमी आहे. एकूण नऊ हजार पदांसाठी ही भरती होणार आहे. खूप मोठी भरती पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये होमगार्डची होणार आहे आणि जे वेटिंगला आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आलेली आहे मित्रांनो. ज्यांनी एम एस एफ जॉईन केलं नसेल ते होमगार्डसुद्धा जॉईन करू शकता. तर अशा पद्धतीनं हे काय मित्रांनो, ही जागा सध्या रिक्त जागांची भरती होणार आहे, अशी ही माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिली. मित्रांनो, राज्यात गृहरक्षक दलासाठी चोपन्न हजार जागा मंजूर आहेत, त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त आहेत. रिक्त जागा भरल्यास पोलिसांना बंदोबस्तात मदत होणार आहे. पोलीस भरतीत काही गुणांनी संधी हुकलेल्या उमेदवारांना होमगार्ड होण्याची संधी दिली जाणार आहे. त्यामुळे अशा तरुणांनी गृहरक्षक दलात काम करावे असे आवाहन महासमादेशक रितेश कुमार यांनी केले आहे. नवीन पदभरतीची अंतिम मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया सुरू होईल. सध्या होमगार्डना कामाच्या दिवसाचे सहाशे सत्तर रुपये मानधन आणि शंभर रुपये आहार भत्ता दिला जातो. म्हणजे एकूण सातशे सत्तर रुपये सध्या रोज होमगार्डना आहे. आहार भत्ता वाढवण्याची मागणी सुरू होती, त्यानुसार आहार भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच यात वाढ होईल असा विश्वाससुद्धा रितेश कुमार यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो बघू शकता, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोनशे जागा ह्या होमगार्डच्या रिक्त आहेत. दोन हजार जागा मंजूर आहेत, त्याच्यापैकी दोनशे जागा रिक्त आहेत. कार्यालयात सोळा जागा मंजूर आहेत, त्यातील दहा जागा रिक्त आहेत. त्यामुळे सर्व रिक्त जागा भरण्यास महासमादेशक रितेश कुमार यांनी मंजुरी दिली. तर अशा प्रकारे मित्रांनो ही बातमी आहे. एक चांगल्या प्रकारची बातमी समोर आली आज आणि निश्चित तुम्ही वेटिंगला असाल आणि आता, अ, जर तुमची इच्छा असेल तर होमगार्डसुद्धा तुम्ही बनू शकता. धन्यवाद.